नीट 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 इकडं चला. पळा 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 पळा. चला चला चला, शाळा आली आपली, चला चला चला, पळा पळा, शाळा आली, चला. चल चल मध्ये चल. हं, चल, शूज काढा, शूज काढा, हे पण शूज काढा, शूज काढ, शूज काढ, शूज काढ. हम्म, चला
तुला भेटतंय काय की येणं?
सगळ्याला भेटेल.
चला, तिकडे इकडे बॅग इकडे ठेवा, तिकडं ओजू तिकडं. हम्म. बॉटल बॉटल खाली,
तुझे भेटेल का बघ
माझं का?
बॉटल तिकडे कोपऱ्यात, इकडे कोपऱ्यात, इकडे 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 कोपऱ्यात, तिकडं.
ए, इथं खाली. हं.
हां, चला मध्ये, चला मध्ये.
या.
यानं शाना झाला. तुझे जर लेकर ऐकना का नाही, आम्हाला लय त्रास मामा.
हम्म. चल चल मध्ये,
आता बघ तुझे लेकर कसे आहेत.
ये.
चला मध्ये.
हम्म, बस.
भरा.
कुठं मारले माझ्या मामाने? कुठं मारले
बस बस खाली,
मामाने? कुठं मारले?
मायणी घाला.
खाली बस.
बस माय. हा.
हम्म.
पुढे सरक पट्टीवर.
पुढे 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 सर, पुढे सर. हम्म.
व्हिडिओ.